लाडक्या बहिणींचं म्हणणं आता दादांनी ऐकलं. दादा म्हणजे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक डायरेक्ट महिला व बाल विकास विभागाला दिला आहे.
परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बाल विकासला दिलेला आहे.
महिलांच्या आनंदात वाढ, सातवा हप्ता अर्जंट येणार. लगेच स्वतः मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी डायरेक्ट बँकांना कडक शब्दात आदेश दिलेले आहे.
आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
आज कोणत्याही परिस्थितीत वाटप करण्याचे आदेश दिले. छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे आज दहा प्रमुख जिल्हे निवडलेले आहेत. आता पहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या दहा जिल्ह्याच्या यादीत असेल तर तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. बहिणींच्या प्रतीक्षा आता संपलेल्या आहे. राज्यातील तीनही भाऊ, लाडक्या बहिणींचे तीनही भाऊ, देवा भाऊ, अजित दादा, एकनाथ दादा यांनी बहिणींची प्रतीक्षा एका झटक्यात संपवलेली आहे. आता कोणत्याही क्षणी बँकेकडून मेसेज येणार आहे. बँकांना सक्तीचे निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे बहिणी खुश झाल्याच होत्या, पण लगेच केंद्र शासनाच्या दोन नव्या योजना सुरू झाल्या. आता जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. आधार कार्ड असणाऱ्या महिलांना दहा हजार रुपयाचा मेसेज येणार आहे आणि त्यातच जर तुमचं पोस्टात खातं तुम्ही उघडलेलं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत अर्ज करून हे दहा आणि पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे याची माहिती देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तुमचा विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तीस सेकंदात मोबाईलवर फॉर्म भरून तुम्हाला हे जास्तीचे दहा हजार आणि पोस्टात खाते असल्यास पंधरा हजार कसे मिळवायचे ते समजणार आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी चेकवर सही करून दिलेले आहेत आणि लगेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील तब्बल अडीच कोटी महिलांच्या खात्यात पैसे वाटप करा, कोणत्याही क्षणी मेसेज येणार, बँकांना सक्त निर्देश देण्यात आले. पण त्यातच लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता तर येणारच आहे, पण महिलांचे आधार कार्ड जर ज्यांच्याकडे असेल तर त्यांना दहा हजार रुपये आणि पोस्टात खाते असेल तर पंधरा हजार रुपये. छोटासा फॉर्म मोबाईलवर भरा आणि लगेचच्या लगेच हे पैसे मिळवा, कारण की ही केंद्र शासनाची नवी योजना आहे. लाडक्या बहिणींसाठी आज तीन खुशखबर आलेल्या आहेत, तीन आनंदाच्या घोषणा आहेत. फक्त या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव बघा. छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व पैसे लगेच त्या ठिकाणी मिळणार नाही, पण दहा जिल्ह्याच्या यादीत जर तुमचं नाव असेल तुमच्या जिल्ह्याचं तर कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर पुढे चालून अजितदादा काय म्हणाले, कारण की सातवा हप्ता आता या महिलांना मिळणार नाहीयेत. या महिला सातव्या हप्त्याच्या यादीतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. कोणत्या महिला बाहेर काढलेल्या आहे आलेल्या आहेत, कारण की दहा जिल्ह्याची यादी पुढे सांगेलच, पण त्या जिल्ह्यात नाव येऊन देखील तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही अपात्र झाला असेल. याविषयी आधी अजितदादा काय म्हणाले ते आपण जाणून घेणार आहोत, कारण की तीन खुशखबर आलेले आहेत. लाडकी बहिणीचा सातवा हप्ता आधार कार्डवर दहा हजार, पोस्टात खाता असेल तर पंधरा हजार.
दोन हजार पंचवीस मधली सगळ्यात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, पण दोन वाईट बातम्या देखील समोर आल्या आहेत. दोन वाईट बातम्या काय आहेत, पण त्याआधी आपण त्या वाईट बातम्यांनी व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आणि त्यानंतर लगेच आधार कार्डवर दहा हजार रुपये कसे मिळवायचे, पोस्टात खाता असेल तर पंधरा हजार कसे मिळवायचे, सातव्या हप्त्यासाठी आज दहा जिल्हे कोणते आहेत आणि अजितदादांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे आणि अजितदादा कोणत्या बहिणींना पैसे मिळणार नाही याविषयी स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे. पहा, अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. एक रुपया जरी राज्यात खर्च करायचा असेल तर तो त्यांच्या सहीशिवाय जात नाही आणि त्यांनी डायरेक्ट तीन हजार सातशे कोटीच्या अर्ज जे चेकवर सही केली, आता पैसे यायला उशीर होणार नाही. लगेच मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेले आहेत. तीस सेकंदात आता फॉर्म भरून तुम्हाला दहा हजार रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे याची माहिती समजेल. पण आता व्हिडिओची सुरुवात करूयात एका वाईट बातमीने. वाईट बातमी अशी आहे की अजितदादा पवार म्हणाले की हा जो सातवा हप्ता आहे तो सर्व बहिणींना मिळणार नाही, तो हप्त्यासाठी तुम्हाला या निकषांमध्ये बसावं लागेल. काय म्हणाले अजितदादा, लगेच ऐकून घ्या.
जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय.
हे पहा, ज्या बहिणी श्रीमंत आहेत, ज्यांच्याकडे भरपूर शेती आहे, ज्यांच्या घरात आयकर दाता आहे, ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, तर त्या महिलांचा प्रॉब्लेम या ठिकाणी होणार आहे.
पण
दहा जिल्ह्यांची यादी पुढे लगेच सांगणार आहे. त्या दहा जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल तुमच्या जिल्ह्याचं तर तुम्हाला आज पैसे येईल, पण सांगितलेल्या गोष्टी निकषांमध्ये तुम्ही जर बसत नसाल तर पैसे येण्याची थोडीशी दाट शक्यता कमीच वाटत आहे. पण त्यातच काल चार हजार महिला, पहा पूर्ण राज्यातून महिलांचं कौतुक होत आहे. या चार हजार महिला पहा त्यांच्याबाबत काय घडलं, चार हजार महिलांच्या बाबतीत काय घडलेलं आहे ते समजून घ्या. आणि लगेच आधार कार्डवर दहा हजार रुपये, पोस्टात खाता असेल तर पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे आणि जानेवारीचा हप्ता कोणत्या दहा जिल्ह्यात आज येणार आहे, कारण की सदोतीसशे कोटीचा चेक जो आहे तो साईन झालेला आहे. आता उशीर नाही, बँकांना सक्त निर्देश. धन्यवाद लिहा तुम्ही, देवा भाऊंना धन्यवाद, अजित दादा धन्यवाद. मेसेज करा, कमेंट करा, त्यांची स्तुती करा. कौतुक केल्याशिवाय तुम्ही आता थांबू नका, कारण की पैसे डायरेक्ट चेक सही झाले. चार हजार लाडक्या बहिणींच्या बाबतीत काय झालंय बघा. लाडक्या बहिणींनी काय केलं काल की स्वतःहून एक अर्ज केला, स्वतःहून राज्यातल्या साडेचार हजार बहिणींनी एक अर्ज केला. त्या अर्जामध्ये लिहिलं की ज्यांनी काय लिहिलंय, लाडकी बहीण योजनेचा जे विभाग आहे महिला व बालविकास विभाग, तिथे त्या गेल्या आणि त्यांनी लिहिलं की आम्हाला हा, हा लाभ नको आहे. स्वतःहून त्यांनी त्यांचा लाभ कॅन्सल केलेला आहे. का कॅन्सल केला की ते त्या निकषात बसत नाही. त्यांच्याकडे एकतर फोर व्हीलर तरी आहे किंवा त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेले, कोणतरी आयकरदाता आहे, म्हणजे त्या पात्रतेमध्ये ते बसत नाही. आता हे निकष काय आहेत, तुम्हाला आता लाभ बंद करावा लागेल का? पण पहा तुम्ही देखील करून घ्या, कारण की पहा जर लाडकी बहीण योजनेचा लाभ जर कदाचित बंद करायचा करून घ्या, कारण कारवाई तुमच्यावर होऊ शकते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता पहा, पण सगळ्यात महत्त्वाची माहिती, आधार कार्डवर दहा हजार आणि पोस्टात खाता असेल तर पंधरा हजार कसे मिळवायचे? पण त्याआधी चार हजार महिलांनी फॉर्म जे आहे स्वतःहून रद्द केले.
सरकारने त्यांचं कौतुक देखील केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील जर तुम्ही जर या पात्रतेत बसत नसाल तर लगेचच्या लगेच त्या ठिकाणी अर्ज करून आपला लाभ बंद करून घ्या. आता सविस्तर वेळापत्रक देण्यात आलं आहे. पहा सविस्तर, आता दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. छत्तीस जिल्हे असल्यामुळे सगळे जिल्हे एका दिवसात होणार नाही. चेकवर साईन झालेले आहे, पैसे शंभर टक्के वाटप होणार आहे. पण दहा जिल्हे कुठले आहेत आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, आधार कार्डवर दहा हजार रुपये, पोस्टात खाता असेल तर पंधरा हजार रुपये कसे मिळायची संपूर्ण सविस्तर माहिती आता जाणून घेऊयात. पहा आता सरकारने काय सांगितलंय, महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे बँकांना एक आदेश दिला. तो आदेश म्हणजे महिलांच्या या दोन गोष्टी चेक करूनच तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. दोन गोष्टी म्हणजे काय, लक्षपूर्वक ऐका. दहा जिल्ह्यांची यादी पुढे सांगतो. सहा विभाग आहेत. सहा विभागातून काही विभागातून एक तर काही विभागातून दोन तर काही विभागातून तीन तीन जिल्ह्यांची निवड करण्यात आली. आता फक्त तुमचा जिल्हा यादीत येतो का पहा, आला तर कमेंट करा. पण देवाभाऊ आणि अजित दादा आणि एकनाथ दादा तीनही भाऊ बहिणींच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत आणि त्यांना आता तुम्ही एक धन्यवाद म्हणून नक्की कमेंट करा, कारण की जोपर्यंत तुम्ही हे कागदपत्र किंवा ही जी गोष्ट आहे ती बँकेत तुमची स्पष्ट होणार नाही तोपर्यंत बँकेत खाते येणार नाही. आता लक्षपूर्वक ऐका, महिला व बाल विकास विभाग मंत्री आदिती तटकरे मॅडम म्हणाले हप्ता टाकायला सुरुवात झालेली आहे, पण काही महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम एकदा ऐकून घ्या आणि लगेच आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि पोस्ट खात्यात पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे, हे तुमच्या हप्त्याव्यतिरिक्त पैसे आहे. काय झालंय बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम ऐकून घ्या की जे आधार कार्डवर एक नाव आहे वेगळं आणि बँक खात्यावर एक वेगळं नाव आहे. बऱ्याचशा महिलांचा असा प्रॉब्लेम आहे. पहा स्पेलिंग मिस्टेक आहे, काहीतरी स्पेलिंग मिस्टेक आहे. आधार कार्डमध्ये स्पेलिंग वेगळं आहे, बँक खात्यावर काहीतरी स्पेलिंग वेगळं आहे. तर कृपया ते लगेचच्या लगेच चेक करा. दोन हजार चोवीस संपलेला आहे, चोवीसमध्ये आपोआप पैसे येत होते, पण पंचवीस आल्यानंतर आता पडताळणी सुरू झाली आहे. कदाचित पडताळणीत ठीक आहे तुमचा सगळ्या निकषात बसता, पण कदाचित तुमच्यावर संशयाची जी आहे सुई येऊ शकते, त्यामुळे कदाचित तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे अर्जंट काय करा, तुमचं बँकेचं पासबुक घेऊन बसा, तुमचं आधार कार्ड घेऊन बसा, नाव व्यवस्थित चेक करा, स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नसावी. बऱ्याच महिलांनी असं केलं की आधार कार्ड जे आहे तर ते आपल्या आईवडिलांच्या नावाकडलं आहे, माहेरच्या नावाचं, आणि पासबुक जे काढलंय तर ते सासरकडच्या नावाचं आहे. तर असंही बघा, किंवा नाव एकच आहे पण स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, तर कृपया चेक करा. हे चेक केल्याशिवाय बँकेमध्ये आता पैसे येणार नाही, कारण की चोवीस संपलाय, पंचवीस लागलाय आणि निकष अटी ज्या आहेत या बाबी छोट्या छोट्या बघितल्या जाणार आहे. त्यामुळे कृपया हे करा, हे करून कमेंट करा. धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद अजित दादा, कमेंट करा. कारण की पहा आता डायरेक्ट दहा हजार रुपये आधार कार्डवर आणि पोस्ट ऑफिसात पंधरा हजार रुपये कसे येणार आहेत आणि दहा जिल्ह्यांची जी यादी असणार आहे ती देखील सांगणार आहेत. आता स्पष्टपणे ऐका की निकष जे आहेत तर ते पूर्वीचेच असणार आहे. फोर व्हीलर गाडी, उत्पन्नाचं जे अट आहे किंवा जे असेल आपलं एखाद्या घरातलं उत्पन्न, इन्कम टॅक्स, फोर व्हीलर या गोष्टी असणार आहे. आता आधार कार्डवर पंधरा हजार रुपये आणि आधार कार्ड बाकीच्या खात्यावर दहा हजार रुपये कसे मिळवायचे, कारण की खूप महिला आनंदित झाल्या आहेत, हर्ष उल्हासित आहे. तीस सेकंदात जाणून घ्या काय करायचं आहे. बघा लक्षपूर्वक ऐका की आता पहा एक प्रकारचं वेगळं खातं असतं ज्याला म्हणतात जनधन खातं. आता तुम्ही बँकांमध्ये खाते उघडले असतील, स्टेट बँक ऑफ स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, bank of India, post office असेल किंवा इतर कुठल्याही बँकांमध्ये तुम्ही खातं उघडलं असेल, तर आता लक्षपूर्वक ऐका, दहा हजार रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं खातं हे जनधन खातं आहे का एकदा चेक करा. जनधन खातं आहे का चेक करा, असेल तर मेसेज करा. जर जनधन खातं जर नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन ते खातं जनधनमध्ये कन्वर्ट करायचं आहे. त्यासाठी एक छोटासा अर्ज देखील द्यायचा आहे. ते खातं एकदा जनधनमध्ये कन्वर्ट केलं तर जनधन ही योजना केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकारची योजना काय सांगते, जर सहा महिन्यापासून जर तुम्ही ते खातं वापरत असाल तर तुम्हाला दहा हजार रुपयाचा ओव्हरड्राफ्ट मिळतो. आता ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय, तर उदाहरणार्थ तुम्हाला अडचणीच्या काळात अतिशय कमी व्याजदरावर तुमच्या खात्यात पैसे जरी नसतील तर तुम्हाला दहा हजार रुपये सरकारमार्फत तुम्हाला वापरायला दिले जातात. यासाठी अतिशय कमी व्याजदर असतो आणि फार काळ याच्यामध्ये हे असतं, म्हणजे एक प्रकारे ही तुमच्यासाठी एक मदतच आहे सरकारची की कोणत्याही क्षणी तुम्ही दहा हजार रुपये याच्यामधनं काढू शकता. आणि जर पोस्टात खातं असेल तर पोस्टाच्या जी एक योजना आहे खास महिलांसाठी, तर ह्या योजनेच्या अंतर्गत तुम्ही जर दोन लाख रुपये गुंतवले, अर्थात ही गुंतवणूक योजना आहे, दोन लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला पंधरा हजार रुपयाचं व्याज त्या ठिकाणी मिळत असतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सातवा हप्ता. सातव्या हप्त्यासाठी आता जे जिल्ह्यांची लोकसंख्या कमी आहे, ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या कमी आहे तर त्या जिल्ह्यांचा नंबर आधी लावण्यात येत असतो. आता सहा विभाग आहे, ज्यामध्ये कोकण विभाग आहे, नागपूर विभाग, नाशिक विभाग आहे, पुणे विभाग आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. तर प्रत्येक विभागामधून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड यामध्ये होऊ शकते. आता चेक तर साईन झालेला आहे, महिलांची यादी फायनल आहे, निकषांवाईज एक जी फायनल यादी तयार आहे. आता फक्त तुम्ही एकदा ही गोष्ट चेक करून घ्या की तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव मॅच होतंय का. एक्झॅक्ट मॅच होणं गरजेचं आहे. आडनाव मागे पुढे असलं तर चालेल, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं जे स्पेलिंग मिस्टेक आहे ते एकदा चेक करा, कारण की ते केल्याशिवाय आता पैसे येणार नाही. हीच होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करा, कारण की आता पैसे यायला उशीर होणार नाहीये. धन्यवाद.